सगळ्यांना समान वागणूक दिली पाहिजे. आरोपीला आरोपीच्याच पद्धतीनं तिथं वागवण्यात आलं पाहिजे, अशी माझी विनंती आहे. जर हे सगळं होत असेल तर ही तत्परता जी काल स्वारगेट प्रकरणात जी दाखवलेली आहे ती तत्परता त्याच्या अर्धी बी सिस्टीम अशी लावली असती इथं, तर सगळे आरोपी त्यावेळेसच झाले असते आणि याच्यापेक्षा जास्त म्हणजे परिणाम या केसवर किंवा या सगळ्या प्रकरणावर झाला असता.
मसाजोगच्या गावकऱ्यांनी सुरू केलेलं अन्नत्याग आंदोलन पोलिसांच्या आश्वासनानंतर स्थगित करण्यात आलंय. पण आता देशमुख कुटुंबानं walmik karad आणि इतर आरोपींवरून पोलीस प्रशासनावर संशय व्यक्त केल्यानं पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. या प्रकरणात Walmik Karadच सूत्रधार असल्याचा आरोप आधीपासून केला जातोय. या पार्श्वभूमीवर walmik karad शरण आला, पण तेव्हापासून Walmik Karadला व्ही I P वागणूक मिळत असल्याचा आरोप धनंजय देशमुख यांनी केलाय. आता त्यांनी एक गंभीर आरोप केलाय. sarpanch santosh deshmukh हत्या प्रकरणात अटक असलेल्या आरोपींना बीडच्या जिल्हा कारागृहात व्ही I P treatment मिळत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. याबाबतचं पत्र देखील जिल्हा कारागृहाला दिलं जाणार आहे.
व्ही I P treatment दिली जात असेल किंवा सगळ्या आरोपींसोबत त्याला सारखा तिथं म्हणजे वागणूक दिली नसेल, म्हणजे दिली जात नसेल, तर सरळ सरळ एक विषय आहे की त्या आरोपींना मध्ये ठेव न ठेवता जेलमध्ये एखाद्या रेस्ट हाऊसमध्ये किंवा एखादा फ्लॅट करून त्यांना ठेवून जरी तिथं पुढचं खटला चालू दिला तरी काय हरकत आहे. मग त्यांनी जे कर्तव्यावर लोक आहेत त्यांनी त्यांचं कर्तव्य केलं पाहिजे आणि सगळ्यांना समान वागणूक दिली पाहिजे. आरोपीला आरोपीच्याच पद्धतीनं तिथं वागवण्यात आलं पाहिजे, अशी माझी विनंती आहे. जर हे सगळं होत असेल तर.
स्वारगेटमध्ये.
नाही, त्यावेळेस गांभीर्य नव्हतं ना, कुणाची कुणाला भीती नव्हती. हे प्रकरण घडलं म्हणून तिथं तत्परता दाखवण्यात आली असावी, कारण का एकदा आरोपी फरार झाला, ऐंशी एक्क्याऐंशी दिवस होत आल्यास सापडला नाही अजून, तर तसाच प्रकार ह्याच्या बाबतीत पण झाला नसता की रातोरात सगळी यंत्रणा लावली नसती. आणि त्यावेळेस पण आम्ही म्हणत होतो तिथल्या पोलीस प्रशासनाला की आरोपींचे मोबाईल चालू आहेत, आरोपी वाशीच्या हद्दीत आहेत, आरोपीला पकडा. पोलीसची गाडी पण त्यांच्या होती, पण एक अन दोन जर पोलीसच्या गाड्या तिथं गेल्या तर कसं आरोपी शोधणार आहेत? आणि हे म्हणले जंगलातून पळाले, तिथं जंगलच नाही. ही तत्परता जी काल स्वारगेट प्रकरणात जी दाखवलेली आहे ती तत्परता त्याच्या अर्धी बी सिस्टीम अशी लावली असती इथं. जंग ड्रोन होतं तर ज्या त्या म्हणजे जंगल होतं तर आत्ता ड्रोन आहेत आणि त्यावेळेस यंत्रणेकडे ड्रोन नव्हते का? त्यावेळेस पण ड्रोन असतील ना, शोधले असते ते कोणतं जंगल आहे, जंगल तर नाहीच तिथं, पण जर असतं तरी शोधले असते. तत्परता या पद्धतीने दाखवली असती तर सगळे आरोपी त्यावेळेसच झाले असते आणि याच्यापेक्षा जास्त म्हणजे परिणाम या केसवर किंवा या सगळ्या प्रकरणावर झाला असता.
ऐंशी दिवस होऊनही या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे अद्याप फरार आहे. यंत्रणेनं जी तत्परता स्वारगेट प्रकरणात दाखवली त्यातील अर्धी तत्परता या प्रकरणात दाखवली असती तर आरोपी आधीच अटक झाले असते, अशी खंतही देशमुख यांनी व्यक्त केली आहे. बीडहून हरिदास तावरे, Lokmat dot com.